चाणक्याचा प्रोग्राम लवकरच चालू होतोय, भेटूयात त्यासाठी. पण पहिलीच मेन्स, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे असं मला माहिती असणार आहे तुम्हाला सगळ्यांना की या वेळेला कमी विद्यार्थी परीक्षेला गेले. म्हणजे माझे जे काही विद्यार्थी आहेत ते सांगत होते की एकेका वर्गात कधी कधी 3-4च आहेत, म्हणजे 24 विद्यार्थी असतात, कमीच विद्यार्थी परीक्षेला आले होते. की त्यामुळं आधीच कमी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, त्यात कमी विद्यार्थी आले, त्यामुळे मेरिट खूप वाढेल असं वाटत नाहीये. त्यामुळे आता मेन्सच्या अभ्यासाला लागा. नमस्ते एव्हरीवन. आत्ताच 10 ते 12मध्ये आपला पेपर झाला आणि इकॉनॉमी विषयाची आन्सर की घेऊन मी येतोय. मी काही करंटचे प्रश्न पण ह्याच्यामध्ये ॲड केलेत, कारण जे प्रश्न साधारणतः इकॉनॉमी या सेक्शनमध्ये असतात ते प्रश्न आता या वेळेला करंट अफेअर्स या सेक्शनमध्ये गेलेत. विशेषतः बजेटचा प्रश्न बघितला असेल, आता पण बजेटचा प्रश्न नेहमी इकॉनॉमी सेक्शनमध्ये येत होता. असं मला माहिती आहे तुम्ही आन्सर कीची वाट बघताय. तर यावेळेचा मी कायमच म्हणत आलोय की 12 पैकी म्हणजे 15 पैकी 12 प्रश्न बरोबर आले पाहिजेत. मी 3ची सूट देतो, कारण इकॉनॉमीचे अनेक वेळेला प्रश्न ज्याचं उत्तर असं परफेक्टली सांगता येत नाही, किंवा असे काही थिंकर्स ज्यांच्यावर प्रश्न विचारलेले असतात की ज्याचा माहीत नसतो अंदाज. म्हणजे आता आलेले प्रश्न सगळे काही जुने आलेत का, आता असं उत्तर आहे की नाही, वेगळेच काहीतरी आलेले आहेत. तर आपण आता बघूयात की आन्सर की प्रत्येक प्रश्नाची काय आहे, कशी आहे, कसा विचार करतोय आपण. पहिलं तुम्हाला माहिती आहे लँड रिफॉर्म्सवर हमखास प्रश्न असतोय, त्यामुळे या भागामध्ये लक्षात घ्यायचं आहे तुम्ही सगळ्यांनी की ह्याचं उत्तर येणार आहे की जमीन धारणेची मर्यादा म्हणजे एखादा व्यक्ती स्वतःच्या नावे किती जमीन धारण करतो याची वैधानिक परिपूर्ण मर्यादा होय. जमीन धारणेची मर्यादा लादण्याचे खालपैकी कोणते दोन पैलू आहेत? तर यातलं उत्तर येताना येतं भविष्यातील आणि विद्यमान, म्हणजे तुम्ही फ्युचरमध्ये किती ॲक्विजिशन करू शकता आणि आत्ता तुमच्याकडे किती आहे. ह्याच्यामध्ये आहेत की सुपीक जमीन असेल तर किती, की एक बार पीक, दुबार पीक, ह्यासाठी वेगवेगळे आहेत, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारणपणे हे 17 ते 54 एकर एवढी मर्यादा बदलते की पोत कसा आहे जमिनीचा या बेसिसवर. त्यामुळे ह्याचं जे उत्तर येत आहे ते आहे फोर्थ A and C. Okay, त्यामुळे ह्याचं उत्तर लक्षात ठेवायचं सगळ्यांनी की ह्याचं उत्तर ए अँड सी आहे. मी तुमच्या रेफरन्ससाठी इथे दस्तावेज पण दिलेत, तुम्हाला ही PDF या यूट्यूबच्या खालच्या लिंकमध्ये पण टाकलेली असेल, तुम्हाला ज्यांना शक्य त्यांनी क्लिकेबल आहे लिंक, की PPT पण पाठवतो, तुम्ही you can see it. पुढचा आहे थोडासा ऑड आहे हा प्रश्न. आत्तापर्यंत हे तुम्हाला 100% इंडेक्सेसवर प्रश्न येतो आणि विशेषतः ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट ह्याच्यावर तर येतोच येतो. तर त्यातला त्या ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्टमधले जे 6 इंडेक्सेस आहेत त्यातले HDI तर आहेच आहे MPSCचा आवडता, पण GII पण एक आवडता आहे, जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स. पण यावेळेचा जो प्रश्न आलाय तो जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्सवर आलाय. ओके, जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स कसा काढला जातो तर लक्षात घ्या, की तो काढला जातो female HDI upon male HDI into 100 जे काही आहे ते. म्हणजे स्त्रियांचा विकास हा पुरुषांच्या तुलनेत किती झालाय, हा जर 1 पेक्षा जास्ती असेल तर स्त्रियांचा विकास जास्ती झालाय, जर 1 पेक्षा कमी असेल तर पुरुषांचा विकास जास्ती झालाय. पण पद्धत जी आहे HDI काढण्याची ती समानच आहे, ज्यामध्ये प्रामुख्यानं आपण हे तीन पॅरामीटर्स वापरतो. हे म्हणजे लाईफ एक्सपेक्टन्सी म्हणजेच हेल्थ, नॉलेज म्हणजे एज्युकेशन आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. तर लक्षात घ्यायचं ह्या प्रश्नामध्ये पहिल्यामध्ये जर लक्षात घेतलं की लिंग आधारित मानव विकास निर्देशांक हा आरोग्य, शिक्षण बरोबर आहे. सबलीकरण आणि श्रम बाजार यांचा संयुक्त निर्देशांक नाही, तो जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स आहे. त्यामुळे अनेक वेळेला वाटणार आहे हे योग्य आहे, पण इथं लक्षात ठेवायचं आहे की हा जो इंडेक्स आहे तो GDI आहे, की ज्यामध्ये HDIच काढायचा आहे, ज्यामध्ये हे दोन पॅरामीटर नाही आहेत, सबलीकरण आणि श्रम बाजार. त्यामुळं पहिलं विधान चुकीचं आहे. दुसरं विधान की वरील चार घटकाचा विचार केल्यास स्त्री पुरुषातील असमानतेमुळे मानव विकासावर प्रतिकूल परिणाम होतो का, म्हणजे HDI वर परिणाम होतो का? तर असमानता ही वेगळी आहे, लक्षात घ्या. आणि HDI जो काढतोय तो वेगळी पद्धत आहे. म्हणजे HDI GDI कमी जास्त झाला याचा HDI वर परिणाम होईल का, तर थॉट प्रोसेसने विचार केल्यावर कळेल तुम्हाला असमानतेचा परिणाम होईल, पण HDI वर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट होणार नाही. म्हणजे इथं जर असं आलं की असमानतेमुळे हे प्रतिकूल परिणाम होणार नाही. आणि हे जर तुम्हाला मराठीमध्ये कळत नसेल तर जरा मी सगळ्यांना रिकमेंड करतो, MPSCचा इश्यूच आहे हा, की अनेक वेळेला मला वाटतं की इंग्लिशमध्ये प्रश्न तयार होतात आणि त्याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये केलं जातं. तर इथं तुम्हाला कळेल की नक्की प्रश्न काय आहे. तर when above the four factors, हा पहिलं चुकीचं आहे. When above the four factors are considered together, inequality in women and men has adverse impact on human development index. तर प्रश्न आहे की इनइक्वॅलिटी ही मूळच्या HDI काढताना लक्षात घेतली जात नाही, त्यामुळे त्यांच्यातली असमानता किती होते याचा HDI वर परिणाम होईल का, तर मला वाटतंय की होणार नाही, जर टेक्निकली आतापर्यंतच्या सगळ्या प्रश्नांचा आधार घेतला तर. माझं उत्तर बोथ are incorrect आहे. इथं आता खूप मजा येणार आहे सगळ्यांचेच की ह्यांनी काय कन्सिडर केलंय. असं होऊ शकतं की ओनली बी is correct असा ऑप्शन पण MPSC देऊ शकते, हे त्यामुळे हे कुठतरी व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. पण हे दोन फॅक्टर्स मात्र HDI मध्ये डायरेक्टली वापरले जात नाहीत, हे मात्र नक्की आहे. आता इनडायरेक्टली म्हणायचं का, तर माझं मत आहे की एवढं इनडायरेक्टली MPSC कधीही विचारत नाही. त्यामुळे माझं ह्याचं <clears throat> उत्तर वाटतंय मला ते both A and B incorrect, दोन्हीही चुकीचे आहेत. पण मी परत म्हणतोय की आन्सर की आल्यावर कळेल की फक्त ब बरोबर आहे असा विचार करू शकतात, पण माझं मत आहे की 4 हे उत्तर आहे टेक्निकली, म्हणजे जर कसं काढतोय याचा विचार केला तर. आपण जाऊयात पुढच्या प्रश्नाला.
हे पद्धत दिली आहे मी इथं. सोपा प्रश्न आहेत, काही जास्त सांगायला नको आहे की 26 जून 1975 रोजी जाहीर झालेल्या 20 कलमी कार्यक्रमाचा मुख्य हेतू पुढीलपैकी कोणता होता? तर दोन्ही हेतू होते. माझं मत आहे की मी जे नेहमी म्हणत आलोय की इकॉनॉमीचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर कॉमन सेन्स फक्त जागा ठेवा. राहणीमानाच्या दर्जात सुधारणा करणे असणार आहे, बट ऑब्व्हियस आहे. दारिद्र्य निर्मूलन करणे ऑब्व्हियसली असणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काहीही तुमच्या मनात डाऊटच आला नाही पाहिजे. त्यामुळे ह्याचं उत्तर प्रामुख्याने काय येतंय, अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत. ठीक आहे, त्यामुळे 38व्याचं उत्तर 3 आहे. I hope तुम्हाला ह्याच्यामध्ये काही डाऊट नसणार. ओके, पुढे हे दिलंय मी काय जे आहे ते. हा प्रश्न थोडासा व्यवस्थित वाचला पाहिजे. ओके, याचं कारण आहे की अन्न सुरक्षा योजना, मी परत सांगतोय, बाय the way 3 प्रश्न सोडले तर 12च्या 12 प्रश्न मी शिकवलेल्या पार्टमधूनच आले. ते एवढेच नाही तर यूट्यूबवरच्या व्हिडिओमधनं प्रश्न आलेले आहेत सगळेच्या सगळे. हे 12 प्रश्न म्हणतोय मी, 3 प्रश्न थोडेसे वेगळे आलेत. मी गव्हर्नमेंट स्कीम ज्या वेळेला घेतलं होतं त्यावेळेला पण हे नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट घेतला होता, त्याचा पर्पजच हा होता. ओके, त्यामुळे हे बरोबर आहे. ओके, आणि इथे दुसरं जे आहे त्यामुळं इथे लक्षात घ्या की 3 रुपये प्रमाणे तांदूळ, 1 रुपये प्रमाणे भरड धान्य आणि 2 रुपये प्रमाणे गहू. हे खरं तर मूळचं सुरू झालं होतं 2000 सालच्या अंत्योदय योजनेमुळे मध्ये, पण नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्टमध्ये ते मर्ज केलं गेलं. त्यामुळे हे पण आहे का ह्या ॲक्टचा भाग, तर हे पण त्या ॲक्टचा भाग आहे. त्यामुळे इथलं उत्तर येतंय अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत. ओके, त्यामुळे कधी कधी वाटतं की हे चुकीचं आहे का आणि अंत्योदय योजना, पण लक्षात घ्या की पुढचे ॲक्ट आहे हा, त्यामुळे मागच्या सगळ्या योजना त्याच्यामध्ये कन्सिडर केल्या गेल्या होत्या. आत्ता जी योजना चालू आहे ती आहे प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, पण फक्त याचा विचार केला तर हे दोन्ही वाक्य बरोबर आहेत का, तर दोन्ही वाक्य बरोबर आहेत. ओके, मी रेफरन्ससाठी तुम्हाला दिलेलं पण आहे, शांतपणे वाचून घ्या की याचे 2 कॅटेगरीज पडलेत नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्टनुसार. पहिलं प्रायोरिटी हाऊसहोल्ड्स आणि दुसरं अंत्योदय अन्न योजना. हे दोन्ही मर्ज केलेले आहेत नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्टमध्ये. आता हे मी शिकवतो पहिल्या स्लाइडवर आहे की शाश्वत संकल्पना, शाश्वत विकास, सस्टेनेबल डेव्हलपमेंटवर प्रश्न आहेतच. तर ही संकल्पनेचा प्रथम उच्चार किंवा पहिल्यांदा कधी प्रॉमिनंट झाला हा वर्ड, तर याचं उत्तर ऑब्व्हियसली 1980 वर्ल्ड कन्झर्वेशन स्ट्रॅटेजी ह्या 3 संस्था मिळून ते काढतात. त्यामुळे लक्षात ठेवायचं 1980. MPSCच्या इकॉनॉमीचा अभ्यास करताना हे बाकीचे टॉपिक्स कन्सेप्च्युअल करण्यापेक्षा जे काही टॉप टॉपिक म्हणतोय, पॉप्युलेशन, पॉवर्टी, यावेळी पॉवर्टीचा प्रश्न जास्त नाही आहे. ओके, हे socio economic indicators, sustainable development ह्या विशेष टॉपिकवर भर द्यायचा असतोय. मी नेहमी म्हणतोय की जास्त अभ्यास करू नका, जो करताय तुम्हाला माहिती आहे ना की ह्या टॉपिक्सवर प्रश्न येत आहेत, ते टॉपिक्स व्यवस्थित करा. तर शाश्वत विकासावरच्या प्रश्नाचा एवढा सोपा प्रश्न होता, चुकायलाच नाही पाहिजे. ओके, पुढे शाश्वत विकास लक्ष्य निर्देशांक आणि SDG इंडेक्सवर कंटिन्युअस प्रश्न आहेत. तर हा मात्र जगाचा इंडेक्स 2020 नुसार आपला कितवा नंबर होता तर 166 पैकी 117वा. ओके, लिंक दिलेली आहे, बघून घ्या. पण हे तर तुम्हाला कळतानाच आहे की 17वा आणि 125, 17वा आणि 40वा तर नसणारच आहे आपण. म्हणजे फक्त तुमच्या मनात डाऊट असला पाहिजे 117 की 125. ऑब्व्हियसली माहितीच पाहिजे, कारण नोट्समध्ये पण आहे आणि तुम्ही वाचलेलं असणं अपेक्षित आहे, कारण सस्टेनेबल डेव्हलपमेंट टॉपिक महत्त्वाचा आहे. आता ही अशी वाक्य मी करून घेताना तुम्हाला ते सगळे प्रिव्हियस इयरमधले केले होते आणि यावेळेला प्रश्न आला तो वेगळाच आला. अनेक वेळेला ह्याचा पर्पज असा होतो बरं का रे, की जो माहिती आहे तो करून टाकतो आपण. की एडिसन, आता एडिसनचा आणि हे खरं तर हे बघा काही डायरेक्ट संबंधच नाही आहे एडिसन. ओके, खरंच अर्थशास्त्राशी जास्त संबंधित नाही. पुढे किंडल बर्जर, तर ह्याचं उत्तर खरंच किंडल बर्जर येत आहे की जे म्हणतात की उत्पादनामध्ये होणारी वाढ म्हणजेच आर्थिक वृद्धी. अनेक वेळेला नाव ऐकलेलं असतं आपण जोसेफ शुम्पीटर. ओके, तर जोसेफ शुम्पीटर यांचं मत वेगळं आहे. जोसेफ शुम्पीटर यांचं उलटं मत आहे की स्ट्रक्चरल चेंज, इनोव्हेशन म्हणजे क्वालिटेटिव्ह फॅक्टर्स, फक्त डेव्हलपमेंट फक्त क्वांटिटिव्ह नाही तर क्वालिटेटिव्ह अप्रोच पण घेतला पाहिजे, त्यालाच खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंट म्हणायचे. त्यामुळे शुम्पीटर याचं उत्तर नाही आहे. गोरवाला समिती प्रशासनाबद्दल होती, त्यामुळे इथलं उत्तर जे येतं आहे ते किंडल बर्जर. ओके, 2 उत्तर येतं याचं. ओके, पुढचा 43वा प्रश्न परत मजेशीर आणि चांगला प्रश्न आहे हा, की भारतामध्ये ट्रिकल डाऊन थेरी तंतोतंत लागू झाली. इथला प्रॉब्लेम हाच आहे, तो म्हणजे तंतोतंत, की इथं प्रिसाइजली ॲप्लिकेबल म्हणजे आहे तसं ॲप्लिकेबल. मी नेहमी शिकवताना पहिल्याच सेशनमध्ये सांगतो की ट्रिकल डाऊन थेरी गरजेची आहे, पण भारतामध्ये आहे तशी ॲप्लिकेबल होत नाही, त्यामुळे भारतातली इनइक्वॅलिटी वाढत चाललेली आहे. त्यामुळे पहिलं विधान जे आहे ते चुकीचं आहे. तेच दुसरं विधान जे आहे ते बरोबर करतं की जागतिकीकरणानंतर म्हणजे 1991 नंतर जे चालू झालं त्यातनं पण विशेषतः 2005 पासून भारताने गाठलेला उच्च विकास दर ट्रिकल डाऊन थेरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. ओके, की विकास दर आहे पण त्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे का, की सगळ्यांपर्यंत हा पोचलाय असा डाऊट आहे का, तर डाऊट आहे. त्यामुळं अ चुकीचं आहे, ब बरोबर आहे. त्यामुळे इथलं उत्तर येत आहे विधान ब, म्हणजे 2 is the right answer. Okay, त्याचा रेफरन्स पण मी दिला इथे. विधान बी बरोबर आहे. भारतामध्ये अजून ट्रिकल डाऊन थिअरी पूर्णपणे सक्षमपणे भारतात लागू झालेली नाही. की तो याचं कारण सिंपल आहे की आपल्याकडची लोकं काम करणारी भरपूर आहेत, त्यामुळं वरच्या लोकांचा पगार वाढला तरी खालच्या लोकांचा तेवढा लगेच वाढत नाही. पुढचं आहे की परत वाक्य, विकसनशील जगामधील जवळजवळ 40% लोकसंख्येला 1950 आणि 60च्या दशकांमध्ये झालेल्या आर्थिक वृद्धीचा लाभ झाला नाही. याला आर्थिक वृद्धीवर जास्त प्रश्न आहेत, तर मी वेळ नाही घालते. उत्तर येते 1, रॉबर्ट मॅकनामारा. कळते ते डिफेन्स सेक्रेटरी होते, वर्ल्ड बँकचे अध्यक्ष होते, त्यावेळेला त्यांनी हे मुद्दे काढले होते. संदर्भ असा आहे बघा इथे त्यांचंच मत होतं जे मगाचं सेम आहे की GDP वाढ म्हणजे सर्वांचं कल्याण आहे असं अजिबात नाही. त्यामुळे ट्रिकल डाऊन थिअरीवर त्यांनी प्रश्न उपस्थित केले होते. त्यामुळे ह्याचं उत्तर रॉबर्ट मॅकनमारा आहे. ओके, आता अनेक वेळेला असं होणार आहे बरं का, काय रेफरन्स कधी कधी भावार्थ समान, पण ही उत्तरं जी दिली आहेत ती बरोबर आहेत. हेच प्रश्न म्हणतोय की जे माझ्या लेक्चर्समधनं नाहीत कव्हर झालेत, हे पण पुढच्या वेळेला हे जरा त्याचा हे काढून आपण त्यातला शोधायचा प्रयत्न करू की कसा विचार करतंय MPSC. पुढे सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा हा प्रश्न आहे परत, की जो मी नेहमी म्हणतो की मुलांना ह्याच्या notes काढा. National action plan on climate change असा प्रोग्राम 2008मध्ये सुरू झाला होता, त्याच्यामध्ये कोणता राष्ट्रीय अभियानाचा समावेश होत नाही? ह्याचं उत्तर येते राष्ट्रीय आरोग्य अभियान. बाकीचे सगळे इथे दिलेत मी नावं. उत्तर येते राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्याचा संबंध नाही आहे याच्याशी. हे बाकीचे जे 8 आहेत ते येतात ह्याच्यामध्ये. National solar mission, enhanced energy efficiency, sustainable habitat, water mission, sustainable agriculture, sustaining the Himalayan ecosystem, green India आणि strategic knowledge for climate change. कळतंय? म्हणजे ह्यात येत काय नाही आहे तर नॅशनल हेल्थ मिशन ह्याच्यामध्ये येत नाही आहे. ओके, वेळ घालवायचा नाही आहे, मला माहिती आहे तुम्हाला उत्तरं पाहिजेत पटापट. तर पुढचं आहे की भारताच्या स्वातंत्र्याच्या 7 दशकानंतरही अस्तित्वात असलेल्या दारिद्र्याची खालीलपैकी कोणती कारणं आहेत? तर हे सगळं बघितलं तरी तुम्हाला कळतं की पहिलं बरोबर आहे, मोठ्या प्रमाणात कृषी क्षेत्रावर अवलंबून आहेत. दुसरं, उत्पादन क्षेत्रातील रोजगार संधींची कमतरता आहे. की बरोबर आहे की आपला प्रॉब्लेम मी शिकवताना पण नेहमी म्हणतो की बाबा कृषी क्षेत्रामध्ये खूप लोक आहेत आणि उत्पादन क्षेत्र मात्र आपलं जेवढं विकसित व्हायला पाहिजे होतं तेवढं झालेलं नाही, आपला कायमचा व्हॅक्यूम आहे तो. पण तिसरं जे आहे ते वाक्य की विकसित देशांच्या तुलनेत शेती विकासाचा अधिक दर, असं तर नाहीच आहे. आणि शेती विकासाचा अधिक दर हे दारिद्र्याचं काही कारण आहे असं डायरेक्टली होत नाही. त्यामुळे क चुकीचं आहे, उत्तर असणार आहे विधाने अ आणि ब बरोबर आहेत. ओके, त्यामुळे 46चं उत्तर येतंय 2. ठीक आहे, आता एकात्मिक बाल विकास योजना, परत योजना पार्टच महत्वाचा आहे. मी खूप वेळेला म्हणतो की मी दिलेली डॉक्युमेंट किमान 2-3 वेळेला वाचा. ICDS खरं तर 2014 नंतरच्या योजनांवर भर द्या म्हणतो बरं का मी, पण यावेळेला बघायला गेला तर 2014च्या आधीच्या योजनांवर प्रश्न आलेत. तर ICDS मध्ये ह्याच्यामध्ये उत्तर येतं अ ब क, हे अ ब आणि क, स्त्री पुरुष समानतेचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे इथलं उत्तर येत आहे 47चं 4. ओके, हे दिलंय काय काय, तर ह्याचा संबंध येत नाही. कुठल्या कुठल्या 6 मुख्य सेवा ICDS मध्ये येतात ते दिलंय, ज्यामध्ये पोषण आहारापासून आरोग्य तपासणी, लसीकरण, आरोग्य व पोषण शिक्षण, पूर्व शालेय म्हणजे आपण जे अंगणवाडीत आपल्याला द्यायचे ना सगळं, आणि मेन म्हणजे ट्रेनिंग ऑफ अंगणवाडी वर्कर्स, हे सगळं ICDSचा भाग आहे. खूप महत्त्वाची योजना होती आधीची. पुढचा पॉप्युलेशन, यावेळेला मागच्या वेळेला पॉप्युलेशनचे प्रश्न आले नव्हते आणि यावेळेला परत पॉप्युलेशन या मुद्द्यावर, जॉग्राफीमध्ये पण प्रश्न आहेत बरं का पॉप्युलेशन लोकसंख्येचे, आणि इथं पण प्रश्न आहेत. तर 2011च्या जनगणनेनुसार सन 2011 मधील एकूण शहरी लोकसंख्येपैकी 13% लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या शहरात होती? इथं करता थोडंसं हे चारी पण उत्तरं वाटतात, पण चौथ ऑल ऑफ the above असा म्हणजे ऑप्शनच नाहीये, त्यामुळे तुम्ही कुठला इलिमिनेट केला पाहिजे. तर माझं मत आहे की जी सगळ्यात शेवटी मेट्रोपॉलिटन बनली, म्हणजे मुंबई पाहिजे, दिल्ली पाहिजे, कोलकाता पाहिजे, म्हणजे चेन्नई न सोडून बाकीचे सगळे. ओके, म्हणजे उत्तर काय येतंय? अ क आणि ड, अ क आणि ड, म्हणजे 2 येते उत्तर. 48चं उत्तर येतंय 2. पुढे 49वं, हे तर पाठच पाहिजे, तुमच्या नोट्समधलं पहिली लाईन पाहिजे की भारताची लोकसंख्या 2011ची जनगणना. पोरांनो रेडी राहा की आता 2026-27ची जनगणना झाली की पुन्हा तुमचा अभ्यास वाढणार आहे. ओके, 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकूण जागतिक लोकसंख्येच्या किती टक्के होती? ऑब्व्हियसली उत्तर आहे 17.5%. हे 2 नंबरचा ऑप्शन आहे. एकूण 121 कोटीत त्यावेळीचे अंदाजे 690 कोटी, त्यामुळे त्याचं उत्तर येत आहे 17.5%. शेवटचा प्रश्न इकॉनॉमीच्या त्या 15 प्रश्नांमधला, नॅशनल पॉप्युलेशन पॉलिसी 2000 हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो, कारण पहिलं जे स्टेटमेंट आहे त्यातलं हे चुकीचं आहे, कारण इथं 2045 पाहिजे की जास्तीत जास्त 2 अपत्ये, हे पण काय लिगलाइज झालेलं नव्हतं, त्यामुळे दोन्ही कारणामुळं पहिलं कधी 2045 आहे, काही पुस्तकांमध्ये 2046 तेच, पण सार्वत्रिक लसीकरण आहे युनिव्हर्सल इम्युनायझेशन. आणि दुसरं आहे की अर्भक मृत्यूचे प्रमाण प्रति हजारी 30% पेक्षा कमी करणे, कारण तर टार्गेट होतं 1000 पैकी 30, ह्याला 30% नाहीत म्हणत, हजारी 30. तर हिथं टक्के या मुद्द्यामुळं कदाचित हे जर कॅन्सल म्हणलं, कारण माझं मत आहे की उत्तर ब आणि क पाहिजे, पण ब आणि क कुठंच नाहीये, त्यामुळे टक्केमुळे जर हे कॅन्सल झालं तर मग आत्ता देताना तरी ह्याचं उत्तर दिलं पाहिजे केवळ विधान ब बरोबर आहे. ठीक आहे, त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. ठीक आहे, हे लक्षात घ्या की हे बरोबर होतं, हे पण बरोबर आहे, 1000 पैकी 30 टार्गेट होतं, पण इथं 30% असल्यामुळे चुकू शकतं आणि ब आणि क ऑप्शनमध्ये कुठेही दिसलं नाही. मुलांना असा विचार करावा लागतो, कारण आपल्याला बेस्ट आन्सर म्हणजे मोस्ट करेक्ट आन्सर निवडायचा आहे. ओके, तर हे आपण 15 प्रश्न बघितलेत. आता मी जातोय करंट अफेअरच्या 2-3 प्रश्नांकडे हे जे आपल्याला बघायचेत. इथं देताना मी विधान ब आणि क म्हणलोय, पण त्यातल्या त्यात की उत्तर यायला पाहिजे इथलं केवळ विधान ब बरोबर आहे. हा बजेटचा प्रश्न आहे, बजेटवर हमखास एक प्रश्न असतो. तर न्यूक्लिअर एनर्जी मिशन, ओके, मराठीमध्ये पण घेतला, इंग्लिशमध्ये, तर ॲब्सोल्युटली लक्षात घ्या की ह्याचा उल्लेख होता की स्मॉल मॉड्युलर रिॲक्टरची डेव्हलपमेंट करायची आणि त्यासाठी खरं civil liability for nuclear damage act 2005ला ज्या वेळेला सिव्हिल न्यूक्लिअर ॲग्रीमेंट झाली USA बरोबर, तेव्हापासून हा चर्चेत होता. खरंच ह्याच्यामध्ये बदल करायला पाहिजे तरच ते करणार केला आपण, त्यासाठी कुणाची परमिशन लागणार होती अमेंडमेंटसाठी? ऑब्व्हियसली कायदा म्हणलं की पार्लमेंटची, त्यामुळं हे पहिले दोन्ही बरोबर आहेत आणि याचा पर्पजच आहे की to encourage foreign sector investment, त्यामुळे हे बरोबर आहे. त्यामुळे इथलं उत्तर येत आहे all of the above. Okay, त्यामुळं हे लक्षात घ्या की बजेटचे मधलं ह्याचं उत्तर ऑल ऑफ the above आहे. पुढे जागतिक शांतता निर्देशांक, परत सोशो इकॉनॉमिक इंडेक्सेस, त्यामध्ये नेहमी हा ग्लोबल पीस इंडेक्स लक्षात ठेवायचा आहे की जो महत्त्वाचा आहे आणि येतो त्याच्यावरचा प्रश्न. तर इथलं बघून घ्या की उत्तर येत आहे ऑप्शन 2 क अ ब ड, म्हणजे आईसलँड, आयर्लंड, ऑस्ट्रिया आणि न्यूझीलंड. ठीक आहे, त्यामुळे ह्याचं उत्तर 2 येते. हे इंडेक्सेस व्यवस्थित करावे लागतात सगळ्या MPSCच्या एक्झामसाठी. पुढचा आहे भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेविषयी. खरं तर आता इथं पण राडाच आहे बरं का रे. काय होतंय की परफेक्ट उत्तर नाही आहे, तरी पण कसं आपण शोधण्याचा प्रयत्न करायचा ते बघूयात. पहिली गोष्ट महाराष्ट्राची योजना आहे, ॲब्सोल्युटली राईट, फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी, आणि तर only launched to connect the tribal villages. कधी कधी ट्रान्सलेशनमधले पण राडे असतात, कळते. ह्याचा खरंच पर्पज हा होता की to connect tribal areas with primary health centres and ashram schools through main roads. हे सगळंच म्हणजे फक्त ओनलीचा इश्यू नाही आहे, पण प्रॉब्लेम येतोय की this scheme was discontinued by government of Maharashtra. तर मी सगळीकडे चेक केलं की ही बंद झाली असं योजना मी कुठेही ऐकलेली नाही आहे. त्यामुळे जर डी कॅन्सल झालं तर तुम्हाला कळतंय की ए बी म्हणजे पहिले दोन आहेत का, तर वाटत नाहीये, बी आणि सी, तर हे तर ए पाहिजेलच त्याच्यामध्ये, त्यामुळे हे पण कॅन्सल होतंय. आता ए बी आणि ए बी सी यामधलं कुठलं तरी एक उत्तर तुम्हाला शोधायला पाहिजे. हे त्यामुळे ए बी तरी पहिले दोन बरोबरच होत आहेत जरी ह्याच्या ओनलीबद्दल डाऊट असला, आणि सी तर ॲब्सोल्युटली मेन्शन केलंय, त्यामुळे इथलं उत्तर देताना तुम्ही दिलं पाहिजे A B C most correct आन्सरपैकी. पण मला मान्य आहे की आयोग ह्याच्यापैकी काही उत्तर देऊ शकतो, पण आपलं तरी माझं तरी मत आहे की 3 उत्तर असू शकते. तर काही प्रश्न जे आहेत ते डाऊटफुल आहेत. हे इथं आहे बघा की आदिवासी समुदायांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचल. बिरसा मुंडा म्हणजे मोस्टली आदिवासी गावांचं त्याच्यावर फोकस असतोय, पण शब्दाशब्दांचा विचार केला तर त्यामुळे माझं मत आहे की ह्याचं उत्तर 3 असू शकतं. तर हे आता तुम्ही व्यवस्थित करायचेत आणि I hope की तुम्हा सगळ्यांना कळलंय की इकॉनॉमी तसा सोपा विषय आहे. हे फक्त targets all of the questions बरोबर आले पाहिजेत असं नाही ठेवलं ओके, तर I am sure की ह्या 15पैकी तुमचे 12 प्रश्न तरी बरोबर यायला पाहिजेत. आणि करंट अफेअर्समध्ये सुद्धा माझं मत आहे की इकॉनॉमीचा रेफरन्स असणारे 3 प्रश्न आहेत. ओके, तर ते तुम्ही व्यवस्थित केले पाहिजेत. तसं 18 प्रश्नांचा आपण ओव्हरऑल इथं विचार केलाय. ओके, भेटूयात, ऑल the best. आता पहिली मेन्स आहे सब्जेक्टिव्हची, ऑल the best. परत एकदा खूप मनापासून शुभेच्छा, मेन्सच्या तयारीला लागूयात. धन्यवाद.